क्रमांक 89 म्हणजे 89 यांनी तयार राहायचं आहे.
रसिक श्रोते हो, नमस्कार. मी कोट क्रमांक 96 आपणासमोर विषय मांडत आहे, malachidyetnahi हाच माझा गुन्हा आहे. मित्रांनो, चीड नावाची भावना माणसाच्या मानसिकतेशी आणि सामाजिक पर्यावरणाशी निगडीत आहे. ती भावना व्यक्तीनं किंवा समाजानं आविष्कृत केली नाही तर तो गुन्हा ठरतो. आज राजकारण हे गजकरण बनले आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, दिल्ली, झारखंड, बिहार अशा सर्वच राज्यात रोजच उलथापालथ होत आहे. पक्षीय निष्ठा आज उष्टी बनली आहे. कोण कोणाच्या पंक्तीला जाऊन कधी आणि कुठे बसेल हे सांगू शकत नाही. विधानसभेत व संसदेत कोणत्याही एका निर्णयावर सत्ताधारी व विरोधी पक्षाचे एकमत होत नाही. चोर चोर मोसेरे भाई. एकंदरीत हे सर्व पाहताना मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. रसिक हो, शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे. पण आज शिक्षणाची दुरवस्था ही भयंकर आहे. कोणतीही परीक्षा असो, पेपर फुटी होणारच. शिक्षणाचा संबंध पदवीशी, पदवीचा संबंध नोकरीशी, नोकरीचा संबंध भाकरीशी आणि भाकरीचा संबंध जीवनाशी. शिक्षण व्यवस्था रूपी होडी आज एका वर्तुळातच भरकटत असूनही मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. अहो, एकीकडे गरीब गरजू व्यक्तीला एखादी वस्तू देतानाचे फोटो काढून सोशल मीडियावर टाकून आपण किती महान आहोत याची जाणीव करून देतात, तर दुसरीकडे रस्त्यावरील अपघात प्रसंगी जखमींना मदत करण्याऐवजी शूटिंग काढून त्यांचे होणारे हाल हे जनतेला दाखवणे ही रुक्ष मानसिकता बघूनही मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. आज टॅक्स टेररिझम अनुभवायला येत आहे, कारण टॅक्स भरणाऱ्या वर्गाचे कंबरडे मोडून भरमसाठ टॅक्स वसूल केला जात आहे व तो लाडकी बहीण, लाडका भाऊ, मोफत वीज, मोफत प्रवास आदी फ्रीच्या योजनांमध्ये वाटला जात आहे. देशाच्या आर्थिक नीतीमुळे श्रीमंत अधिकाधिक श्रीमंत तर गरीब अधिकाधिक गरीब होत चालला आहे. शेतकरी त्रस्त होत चालला आहे आणि संकटे आली की सरकारचे डोळे तात्पुरते उघडतात. न्यूज चॅनलवाले गावात भेट देतात, थोडीफार मदत होते, पण त्यातही पैसे खाणारे अधिकारी व राजकारणी असतातच. अशी ही माझ्या जनतेची व शेतकऱ्याची होणारी घुसमट पाहून मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे.
आज आपण AIच्या दुनियेत जगत असतानाही अनेकांच्या मनात किती अंधश्रद्धा दडलेल्या असतात. तिघे जण महत्वाच्या कामाला निघाले तर म्हणे काम होत नाही. घरात कुणी आजारी पडला तर देवाला नवस, धंद्यात फटका बसला तर शनीची साडेसाती होती म्हणून. सुशिक्षित तरुणही पत्रिका पाहून, मुहूर्त पाहून विवाह करतो. एवढे सगळे करूनही मोडणारे शेकडो विवाह आपण पाहतो. मुलाचे वास्तवाकडे डोळे झाक करून भविष्यावर अवलंबून राहतात. अज्ञानाच्या हातातील बाहुले बनून कर्तृत्वावरील विश्वास हरवून गेले यांची मानसिकता बघूनही मला चीड येत नाही, हाच माझा गुन्हा आहे. प्रेमाचा प्रतीक म्हणून संबोधलेल्या माझ्या भारत देशामध्ये एक प्रियकर प्रेयसीचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवतो, तर दुसरीकडे शाळेतील चिमुरड्यांवर अत्याचार होतात. अहो, स्त्रियांवर अत्याचार करताना, बहिणीला तडफडून मारताना बघूनही मला चीड येत नाही, हाच माझा गुन्हा आहे. मित्रांनो, खरंच मला चीड येत नाही, हा माझाच गुन्हा आहे. एखाद्या गैरवर्तनाबद्दल चीड यायलाच हवी. मुघलांच्या गैरवर्तनाबद्दल चीड आली नसती तर शिवरायांच्या मनात स्वराज्य स्थापन करण्याची जिद्द आली नसती. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की समाज हरवून चालला आहे काळाच्या प्रवासात. यशस्वी व्हा, पण इतिहास विसरू नका. मरगळलेल्या माणसांना जागृत करण्यासाठी, झोपलेल्यांना जागे करण्यासाठी, सत्य परिस्थिती मांडण्यासाठी, बदल घडवण्यासाठी, बंधुभाव जोपासण्यासाठी आणि सध्याची परिस्थिती पाहता चीड येणे साहजिकच आहे आणि ती येत नसेल तर तो गुन्हा आपलाच आहे. अनेक समस्या सोडवणे शक्यप्राय वाटत असतील तरीही योग्य नियोजन, अथक संघटित प्रयत्न, विकासाचा ध्यास, नीतिमत्तेचे अधिष्ठान यांच्या बळावर आपण हे चित्र नक्कीच बदलू शकतो. अज्ञानाच्या अंधारात ठिपत पडलेल्या, अन्याय अत्याचाराने पिचलेल्या, स्त्री शिकली तर धर्म बुडेल, जग बुडेल, दुष्काळ पडेल, पाप चढेल अशी बतावणी करणाऱ्या अडाणी लुळ्या पांगळ्या समाजाची चीड आली नसती तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता व बंधुत्वाचे तत्व देऊन मानवमुक्तीचे कार्य केले नसते. अरे जलते घर को देखने वालों, फूस का छप्पर आपका है. अरे जलते घर को देखने वालों, फूस का छप्पर आपका है. आपके पीछे तेज हवा है, आगे मुकद्दर आपका है. आपके पीछे तेज हवा है, आगे मुकद्दर आपका है. उसके कत्ल पर मैं भी चुप था, मेरा नंबर अब आया. उसके कत्ल पर मैं भी चुप था, मेरा नंबर अब आया. मेरे कत्ल पर आप भी चुप है, अगला नंबर आपका है, अगला नंबर आपका है. मित्रांनो, जर का तुम्हाला चीड येत नसेल तर पुढचा नंबर नक्कीच तुमचा आहे. म्हणून चीड ही भावना जिवंत असू द्या. धन्यवाद.